हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त असा कुरकुरीत वरून आणि आतून एकदम जालीदार असा मेदू वडा बनवणार आहोत आणि त्याची रेसिपी मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण ती खूप साऱ्या टिप्स आणि मेदू वडा हा तेलामध्ये टाकताच फुटणार नाही याची सुद्धा मी टिप्स सांगणार आहे. चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. किती भारी ही रेसिपी झालेली आहे बघू शकता तुम्ही, आतून एकदम जालीदार आणि वरून एकदम क्रिस्पी असा हा मेदू वडा तयार झालेला आहे, जसा आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो ना तसाच. चला तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचून आणि तुम्ही पाहू शकताय. तर मग बघू शकताय तुम्ही इथं आपल्याला मेदू वडा बनवण्यासाठी अगोदर आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे आणि ती आपल्याला भिजत घालायची आहे. तर आपण उडदाची डाळ घ्यायची आणि स्वच्छ अशी 2-3 पाण्यातून धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डाळ बुडेल एवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि साधारण 4 तासांसाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. गरमीचे दिवस असतील तर 4 तासांसाठी आणि जर थंडीचे किंवा मग पावसाचे दिवस असतील तर ही 5 किंवा 6 तासांसाठी भिजत ठेवायची आहे. व्यवस्थित अशी 4 तासामध्ये भिजून तयार झालेली आहे आपली ही डाळ. तर मग तुम्ही बघू शकताय मस्त अशी ही डाळ भिजलेली आहे. पुन्हा एकदा आपण याला पाणी हे निथळून काढायचं आहे, पूर्ण ही डाळ आहे ती गाळून काढायची आणि एका पाण्यातून अजून एकदा धुवून काढायचे, म्हणजे जो आंबट पाण्याचा वास असतो तो येणार नाही आपल्या ह्या डाळीला. आणि त्यानंतर आपल्याला ह्या डाळीतून सर्व पाणी निथळून काढायचे आहे. त्यासाठी मी इथं गाळण घेतलेली आहे, म्हणजे चाळण, त्यावरती हे डाळ पाणी निथळण्यासाठी ठेवून ठेवलेले आहे. पाणी निथळल्याच्या नंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामधून ही डाळ फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला फाईन अशी ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जसं आपण इडलीला वगैरे घेतो तशी आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आणि अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही असं नाही, थोडा थोडा पाण्याचा वापरच करून आपल्याला ही डाळ फिरवून घ्यायची आहे मिक्सरमधून, पण एकदम फाईन अशी करून घ्यायची आहे. पण एक लक्षात ठेवा, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. जर तुम्ही जास्त पाणी टाकलं तर हे जे आपण मेदूवडे तळणार आहोत पुढे ते त्याच्यामध्ये पाणी राहील आणि कडक होणार नाहीत, अजिबातही जालीदार होणार नाहीत, मऊ पडतील मेदूवडा. तर मग तुम्ही बघू शकताय मी ही एकदा जी डाळ टाकलेली होती मिक्सरमध्ये ती मी आता इथं फिरवून घेतलेली आहे. एकदम फाईन अशी याची डाळीचं पीठ किंवा मग पेस्ट काढलेली आहे या डाळीची. त्याचप्रकारे मी जी डाळ आहे संपूर्ण जी आपण भिजत टाकलेली तीच याच प्रकारे या मिक्सरमधून फिरवून घेणार आहे आणि फाईन अशी पेस्ट किंवा मग त्याचं पीठ करून घेणार आहे. तर मग बघू शकताय मस्त असं मी इथं पेस्ट करून घेतलेली आहे, या डाळीला फिरवून घेतलेलं आहे आणि एकदम फाईन केलेले आहे. आता त्याला आपल्याला सारखं सारखं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून जी डाळ आहे ती हलकी होईल आणि मस्त असा हा आपला मेदू वडा आहे तो आतून एकदम जालीदार होईल. जेवढं तुम्हाला घोटता येईल तेवढं घोटून घ्यायचं आहे या डालीला, म्हणजे सारखं सारखं ढवळत राहायचं आहे, म्हणजे ती हलकी होईल. जर तुम्हाला अंदाज येत नसेल की व्यवस्थित असं हे बॅटर तयार झालेलं आहे की नाही, तर एक काम करायचं, एक वाटी घ्यायची किंवा मग असं पाण्याने भरलेलं एक बाऊल घ्यायचा आणि त्यावरती हे पिठाचा थोडासा गोळा टाकून बघायचा. जर तो वरतीच राहिला तर समजून जायचं की आपलं हे बॅटर व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडासा बारीक चिरलेला कांदा, मिरचीची पेस्ट टाकायची आहे, म्हणजे जो खरडा असतो मिरचीचा तो टाकायचा आहे आणि कोथिंबीर. इथं मी कांदा, मिरची, कोथिंबीर वगैरे टाकलेली आहे. जर तुम्ही ते टाकायचं नसेल तर नुसतं फक्त मीठ टाकून केलं तरीसुद्धा जमेल आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. पण यामध्ये आपल्याला खायचा सोडा अजिबातही वापरायचा नाहीये. आता हे जे बॅटर आहे त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे आणि चांगलं असं घोटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला हे पीठ घोटता येईल किंवा मग मिक्स करता येईल तेवढं आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, घोटून घ्यायचं आहे, म्हणजे तेवढेच आपले मेदूवडे आहे ते आतून एकदम जालीदार असे तयार होतील. आता मेदूवडा बनवण्यासाठी दोन्ही हाताला पाणी लावून घ्यायचं आणि बॅटरमधून थोडंसं बॅटर घेऊन व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा मेदूवडा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात हाताला चिटकलेला नाहीये किंवा तुटलेला. तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतरच आपल्याला त्यामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत, नाहीतर तेलामध्ये वडा टाकताच तो फुटेल किंवा मग फसफसेल त्यामध्ये. म्हणून आपल्याला तेल चांगलं असं कडक गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला हाय टू मिडियम फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला इथे फक्त 2च वडे तळून दाखवत आहे, कारण अगोदर मी हे वडे तळून झाल्याच्या नंतर चेक करणार आहे की मीठ कमी आहे की नाही ते. त्यानंतर मी यामध्ये मीठ जर कमी असेल तर ॲड करून पुन्हा एकदा चांगलं असं बॅटर मिक्स करून हे याच प्रकारे आपले संपूर्ण वडे तळून घेणार आहे. तर मग तुम्ही बघू शकता मस्त असे आपले मेदू वडे तयार झालेले आहे. आता याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा अजिबातही मेदू वडा तेलामध्ये फसफसलेला नाही आहे किंवा मग फुटलेला नाही आहे. ज्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपली डाळ दळताना पाणी कमी टाकायचं किंवा मग तांदळाचं पीठ टाकायचं, त्यामध्ये सोडा अजिबातही वापरायचा नाही. या जर तुम्ही टिप्स फॉलो केल्यात तर मस्त असे हे मेदूवडे तयार होतील आणि डाळीचा सुद्धा वास येणार नाही. जर तुम्ही 4 तासच भिजत टाकले डाळ तर ते व्यवस्थित असे हे मेदूवडे फुलून आणि एकदम क्रिस्पी आणि आतून जालीदार असे हे मेदूवडे तयार होतील आणि तुम्ही हॉटेलची चव विसराल एवढे भारी हे आपले हे मेदूवडे तयार झालेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती वरून क्रिस्पी आणि आतून जालीदार हे मेदूवडा तयार झालेला आहे. याच प्रकारे तुम्ही एकदा हे मेदूवडे घरच्या घरी बनवून बघा, एकदम मस्त आणि हेल्दी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे.
तर मग बघू शकता इथं मस्त असे आपले मेदू वडे संपूर्ण तळून तयार झालेले आहेत. ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा आणि ही रेसिपी झटपट अशी घरच्या घरी नक्की करून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील आणि त्या तुम्ही पाहू शकताय. चला बाय बाय.